नमस्कार, Rasika's recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आपल्याला बनवायचं तुम्ही बघितलं असेल कुठला पदार्थ बनवतोय आपण, पनीर मसाला आज आपण बनवणार, अगदी restaurant style बनवायचा आहे आणि त्यासाठी लागणार आहेत आपल्याला कांदे. सो कांदे मी 4 घेतलेले आहेत आणि कांदे आपण व्यवस्थितपणे सोलून घ्यायचेत कारण आपल्याला करायचे स्लाइस. त्याच्यावरती काही काळी अशी बुरशी आपल्याला दिसते, ती मात्र आपल्याला काढून टाकण्यासाठी कांदे आपल्याला धुवून घ्यायचे. तर स्वच्छ असे कांदे धुवून घ्यायचेत आपल्याला आणि मग नंतर करायची आपल्याला तयारी भाजीची. सो घरच्या घरी अगदी restaurant style, मुलांनाही म्हणजे घेवडा, गवार ह्या सगळ्या भाज्या काही आवडत नाही, पण पनीरची भाजी मात्र खूप आवडते. सो ती चांगल्या पद्धतीने अगदी restaurant style जर बनली तर मुलांना हॉटेलची आठवणही येणार नाही. सो मी पहिल्यांदा घेते कांदे स्लाइस करून, पातळ असे कापून घ्यायचेत आपल्याला, कारण आपल्याला करायचेत हे फ्राय. आणि ह्याच्यापासून आपण सगळं टॅमॅटो, कांदा ह्यांना शिजवून नंतर आपण त्याची एक स्लरी मस्त बनवून मग भाजी बनवणार आहोत. सो आपल्याला पनीरची भाजी बनवायची आहे, त्यासाठी मी घेतले 3 टॅमॅटो. टॅमॅटो हे जे आहेत ते आपल्याला लालसर रंगाचे हवे आहेत. म्हणजे आता सध्या पावसाळ्यामध्ये काय होतं की टॅमॅटो तेवढा लालसर किंवा योग्य प्रतीचा असा मिळत नाही, पण त्यातल्या त्यात तुम्ही लाल टॅमॅटो जर ह्याच्यामध्ये वापरला, म्हणजे तयार झालेला अगदी लाल कलर असलेला टॅमॅटो असेल तर काय होतं, ग्रेव्ही खूप छान तयार होते, कलर ग्रेव्हीला सुंदर येतो. तर प्रयत्न करायचा की आपल्याला लाल टॅमॅटो मिळतील आणि मी याच्यामध्ये जवळजवळ 3 टॅमॅटोंचा वापर केलेला आहे. भाजी ही अगदी सुंदर होते, घरच्या घरी होते, अगदी हॉटेलमध्ये जशी मिळते मे बी त्याच्यापेक्षाही चांगली अशी भाजी आपली तयार होते. आणि घरच्या घरी म्हटलं तर आपल्याला जेव्हा आपण ती भाजी करतो तेव्हा इतरांनी जर कौतुक करायचं असं पाहिजे असेल तर याच पद्धतीने अगदी तुम्ही ही भाजी करून बघा, खरोखर खूप सुंदर होते आणि कमेंट करून मला नक्की सांगा. सो मी टॅमॅटो घेतले आपले हे स्लाइस करून, जवळजवळ 3 टॅमॅटो मी ह्याच्यामध्ये घेतलेले. त्याच्यानंतर आपण घेतलेलं आहे आलं. आलंसुद्धा मी वरतून धुवून तर घेतलंच होतं, पण वरचं साल काढून टाकलेलं आहे आणि त्याला बारीक चॉप करून घेतलेलं आहे. लसूण एक अख्खा कांदा जवळजवळ मी घेतलेला आहे आणि तो मोठा कांदा होता आणि तो लसूण मी तेवढं पूर्ण घेतलेला आहे. कढई तापत ठेवायची आपल्याला एक साईडला आणि आपण हे जिन्नस जे आत्ता कापलेले होते ते आपल्याला घ्यायचेत फ्राय करून. सो त्याच्यासाठी मी घेतलेलं आहे तेल, जवळजवळ 2.5 ते 2.75 पळी तेल याच्यामध्ये मी टाकते, कारण कांद्याचं प्रमाण हे जास्त आहे. याच्यामध्ये फोडणीला जाणार आहे तमालपत्र, दालचिनीचा एक तुकडा टाकलेला आहे, लवंग घेतलेले आहेत मी 6, खूप जास्त नको आहे कारण मसाल्यांचा खूप उग्र वास येतो नाहीतर. आणि मग याच्यामध्ये टाकायचे आहेत आपल्याला कांदे. सो कांदे आपल्याला एक 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित परतवून घ्यायचे तेलावरती.
आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचे टॅमॅटो. सो टॅमॅटो, आलं आणि लसूण हे तिन्ही पदार्थ मी एकत्रच टाकते आणि त्यांना फ्राय करून घेते. सो यांना आपल्याला अगदी त्याचा कलर बदलेपर्यंत, कांदा पूर्णपणे शिजेपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे. याला जवळजवळ एक 10 ते 12 मिनटं लागतात आणि हे व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचे, परतत राहायचं आहे मध्ये मध्ये आणि थोडा कलर बघा हळूहळू तुम्हाला चेंज झालेला दिसेल. बघा कांदा आता आपल्याला शिजलेला दिसतोय, टॅमॅटोही थोडंसं नरम होत चाललेलं आहे. त्यावेळेस आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहेत काजू. हा अतिशय महत्त्वाचा इंग्रेडियंट आहे, कारण की काजूमुळे त्याचं जे टेक्स्चर आहे किंवा त्याची जी चव आहे खूप एनहान्स होते, खूप छान येते. आणि त्याच्यामध्ये जवळजवळ मी 15 काजू त्याच्यामध्ये घेतलेले आहेत आणि त्यांनासुद्धा आपल्याला अगदी कांदा टॅमॅटो नरम पडेपर्यंत आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. हे जवळजवळ काजू टाकल्यानंतर मी अजून 5 मिनटं शिजवलं. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे 1 ते अर्धा कप पाणी आणि मग ह्या कांदा आणि टॅमॅटोला आपल्याला झाकण ठेवून व्यवस्थितपणे घ्यायचं आहे शिजवून. हे जवळजवळ 5 मिनटं शिजवायला लागणार आहे. तोपर्यंत मी कोथिंबीर वगैरे कापून घेते. भाजी अगदी करायला सोपी आहे. एकदा हे आपलं जे ग्रेव्ही आहे ती तयार झाली का पटकन भाजी तयार होते. कोथिंबीर बारीक अशी चॉप करून घेतलेली आहे. तोपर्यंत आपलं एक साईडला जे कांदा टॅमॅटो आहे ते सुद्धा व्यवस्थित शिजले. बघा पाणी त्यातलं 5 मिनिटामध्ये पूर्णपणे आटलेलं आहे. कांदा टॅमॅटो अगदी नरम झालेला आहे आणि या स्टेजला आपलं हे जे मेथड आहे ह्या कुकिंगची ही पूर्णपणे इथे झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण खडे मसाले टाकले होते, तर खडे मसाले अशाच आपण जर डायरेक्ट घेतला आणि मिक्सरला ग्राइंड केलं तर जास्त उग्र वास येतो आणि तो जर वास तुम्हाला आवडत नसेल तर आपण हे अशा पद्धतीने हे जे खडे मसाले टाकले होते हे आपण काढून टाकायचे, कारण की आता त्याचा जो फ्लेवर आहे तो कांद्यामध्ये टॅमॅटोमध्ये मिसळलेला आहे आणि मला खूप असं उग्र वास खडे मसाल्यांचा नाही आवडत, त्याच्यामुळे मी त्यातले खडे मसाले काढून टाकलेले आहेत. आणि मग आता हे जे आहे ते थंड करून मी याची एक बारीक पेस्ट बनवून घेतली. पेस्ट बनवून तयार झालेली आहे आणि थोडंसं मध्ये पाणी टाकून मी पेस्ट बनवलेली आहे. बघा ही अशा पद्धतीने पेस्ट कशी तयार झालेली आहे. आता ही जी पेस्ट आहे ना ह्याच्यामध्ये काजूमुळे छान असा कलर आलेला आहे आणि टॅमॅटोमुळे थोडासा लालसर कलर आलेला आहे. फोडणीसाठी पुन्हा एकदा आपण घेतलेलं आहे तेल 2 पळी, याच्यामध्ये मी बटर टाकलेलं आहे, खूप छान चव येते. बटर थोडंसं वितळून द्यायचे, तेल तापेल त्याच्यानंतर आपल्याला जी आपण ग्रेव्ही तयार केलेली आहे ती ग्रेव्ही आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे. सो बटर मेल्ट होऊ दे.
ओके, आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे जी ग्रेव्ही आपण तयार केलेली आहे ती आपल्याला ह्या तेलावरती टाकली, छान खसखशीत अशी फोडणी बसेल. आणि मग नंतर ही ग्रेव्हीसुद्धा आपल्याला घ्यायची शिजवून. ते शिजवून घेत असताना आधी मी आता ग्रेव्ही टाकल्यानंतर एक 2 ते 3 मिनटं याला हलवणार आहे आणि मग नंतर ह्याच्यामध्ये मी मसाले टाकणार आहे. मसाल्यांमध्ये आपल्याला टाकायची हळद अर्धा चमचा, काश्मीरी रेड चिली पावडरचा वापर केलेला आहे 2 चमचे. याच्यामध्ये आपला साधा मसाला नाही जाणार, जिरं पावडर, धणा पावडर अर्धा ते पाऊण चमचे आणि मग हे करायचं आहे आपल्याला मिक्स. याच्यामध्ये आपला साधा मसाल्याचा वापर होणार नाही आहे. आता हे बघा कलर थोडंसं लालसर आलेला आहे, कारण की याच्यामध्ये आपण काश्मीरी रेड चिली पावडर टाकलेली आहे. याच्यामध्ये टाकायचं चवीपुरतं मीठ आणि पुन्हा एकदा घ्यायचं आहे हलवून. तर ही जी प्रोसेस आहे, हे जी ग्रेव्ही शिजवायची प्रोसेस आहे ही जवळजवळ एक 10 मिनटं चालते आणि मग मध्ये मध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचे, पुन्हा शिजवून घ्यायचे, पुन्हा थोडंसं पाणी टाकायचे, पुन्हा शिजवून घ्यायचे. असं करून आपल्याला जेवढी कन्सिस्टन्सी हवी आहे तेवढी तयार करायची. एकदम पाणी टाकून नाही बनवायचे, याला आपल्याला ग्रेव्हीला शिजवायचे तेव्हा तो टेक्स्चर जो असतो ग्रेव्हीचा तो येणार आहे अगदी हॉटेल स्टाईल. तर हे व्यवस्थित मी आता शिजवून घेते. मध्ये मध्ये मी पाणी ॲड केलेलं आहे जेणेकरून त्याचं एक कन्सिस्टन्सी व्यवस्थित व्हायला पाहिजे आणि ते शिजलंसुद्धा पाहिजे. थोडं एक 5 मिनटं मी त्याला शिजवून घेते ग्रेव्हीला, तोपर्यंत आपण पनीर कापून घेऊया. तर पनीर आपण आपल्या आवडीप्रमाणे आणि ज्या आकारामध्ये हवेत त्याप्रमाणे आपण कापू शकतो. सो मी यांना क्यूबच्या आकारामध्ये कापते, हे अशा प्रकारे क्यूबच्या आकारामध्ये आपण कापतोय. तोपर्यंत व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत मी पनीर कापून घेते. हे पनीर जे आहे आपण कमी जास्त करू शकतो. मी हे जवळजवळ 70 ते 80 रुपयाचं पनीर आणलं होतं आणि आपण जेव्हा बाहेर हॉटेलमध्ये भाजी खातो तेवढं एवढं पनीरसुद्धा त्याच्यामध्ये येत नाही आणि ग्रेव्ही पण आपली भरपूर झालेली आहे अगदी बजेटमध्ये. कारण हॉटेलमध्ये गेलं की अगदी छोटी डिश असते ज्याच्यामध्ये आपल्याला भाजी दिली जाते आणि ज्याचं कॉस्टिंगही खूप घेतलं जातं. सो घरच्या घरी करायला शिकायचं म्हणजे खूप छान आणि पटकन आणि स्वस्त अशा प्रकारची रेसिपी तयार होते. सो हे क्यूब्समध्ये मी घेतलेलं आहे कट करून आणि आपली ग्रेव्ही पण बघा व्यवस्थित शिजून झालेली आहे. याच्यामध्ये मी टाकते हे क्यूब्स. पनीरला जास्त शिजवायचं नाही, फक्त एकदा मिक्स करायचं आपण, अगदी हार्डली 1 मिनिट. त्याच्यानंतर त्याच्यावरती मी टाकलेली आहे कोथिंबीर. कोथिंबीरनंतर मी थोडंसं याच्यावरती क्रश करून हे टाकते आणि ह्याला घालायचं आहे आपल्याला मिक्स करून. नंतर याच्यावरती आपल्याला टाकायचं आहे हे जे पनीर मी साईडला ठेवलं होतं दुसरं, ते थोडंसं क्रश करून टाकते, म्हणजे अजून छान चव येतील आणि दिसायलासुद्धा खूप छान असं टेम्पटिंग वाटेल.
कस्तुरी मेथी जी आहे ना ती खूप अशी चव आपल्याला वेगळी लागते. ती टाकल्यानंतर भाजीची चवच अगदी वेगळ्या लेवलला जाते. ही आपली झालेली भाजी रेडी. चला सर्व करूया. कशी वाटते? दिसायला तर सुंदर वाटते पण खायला सुद्धा तेवढीच सुंदर आहे. करून बघा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन मी तुमच्यासाठी येणार आहे, पण त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, बेल आयकॉन दाबावं लागेल म्हणजे आणि ऑल या बटनावरती क्लिक करावं लागेल, म्हणजे सगळ्या व्हिडिओज तुम्हाला पाहायला भेटतील. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.